नमस्कार, आपण पाहत आहात News twenty four Maharashtra, राज महाराष्ट्राचा. नंदुरबार येथे भीम आर्मीचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष संजू भाऊ रगडे यांचे आमरण उपोषण नंदुरबार शहर पोलीस स्टेशन समोर बसले असून गेल्या वर्षी सुरत येथील रहिवासी दीपकभाई रेयानी यांच्या विरुद्ध नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असून या गुन्ह्याची सखोल चौकशी करण्यासाठी अन्न पाणी त्यात आमरण उपोषण चालू आहे. संजूभाऊ रगडे यांचे असे म्हणणे आहे की गुन्हा दाखल होऊन एक वर्ष पाच महिने होऊनही गुन्ह्याची दखल घेण्यात आली नाही. जर का आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्त्यांची दखल घेत नसतील तर साधारण लोकांचे न्याय होतो का, असे त्यांच्यावरती त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. सुरत येथील रहिवासी दीपक रेयाने या व्यापाऱ्याकडून विकत घेतलेली ब्रिजा कार संजू भाऊ यांनी विकत घेतली, त्यात त्यांची फसवणूक केली गेली म्हणून दीपक रेयानी नामक व्यक्ती यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. पण सदर तपास एका वर्षाहून जास्त दिवस होऊन सुद्धा न्याय मिळाला नाही, म्हणून दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन समोर अन्न पाणी त्याग आमरण उपोषण केले आहे. सय्यद कमर अली यांच्यासह जान्हवी बागडे, नंदुरबार.
क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. मित्रांनो, उपोषणावर बसायचे कारण असं आहे की बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार शहरमध्ये गुन्हा दाखल केलेला होता मी दीपक भाई रयानी सुरत या ठिकाणच्या व्यापारीवर. सदर या व्यापाऱ्यांनी मला या ठिकाणी पाच लाख दहा हजार रुपयाची फसवणूक केलेली आहे आणि या व्यापारीच्या विरोधात मी बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला होता. परंतु आज एक वर्ष पंच पाच महिने झाले तरी सुद्धा गुन्ह्याचा तपास कुठल्याही प्रकारे केलेला नाही. मी नंदुरबार शहरच्या पोलीस अधीक्षक साहेबांना व पोलीस निरीक्षक साहेबांना वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा एक वर्ष पाच महिने झाले तरी सुद्धा या ठिकाणी आरोपीवर कुठल्या प्रकारे कारवाई करण्यात आलेली नाही. या गुन्ह्यातील तपास अधिकारी आजपर्यंत चार ते पाच तपास अधिकारी बदलण्यात आलेले आहे, त्यांची बदली झालेली आहे. परंतु त्या तपास अधिकाऱ्यांनी एक वर्ष पाच महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तपास केला नाही, शून्य तपास होता. मी या ठिकाणी वारंवार पत्रव्यवहार करून पोलीस प्रशासनाला तक्रार केलेली आहे, तरी पण त्यांनी या गुन्ह्याचा तपास केला नाही. म्हणून आज मला भीम आर्मीच्या वतीने आमरण उपोषण करायची पाळी येत आहे. सदर मी आज दिनांक वीस रोजी पत्रव्यवहार करून माननीय पोलीस आयुक्त महाराष्ट्र राज्य तसेच गृहराज्यमंत्री तसेच जिल्हा अधिकारी आणि नंदुरबार एस पी साहेबांना पत्रव्यवहार करून या ठिकाणी उपोषणला बसलेलो आहे. सदर आज वीस तारखेला मी उपोषणला बसलो आणि मला या गुन्ह्यामध्ये जोपर्यंत आरोपीला नंदुरबारमध्ये आणत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी उपोषण करणार आहे. जरी या उपोषणाच्या दरम्यानमध्ये मला व माझ्या कार्यकर्त्याला काही झालं तर याचे जबाबदार नंदुरबार शहर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी असतील. धन्यवाद. जय भीम, जय भीम आर्मी.